बिना चार चार जुगत तो भूलो भगवान ने जिंद बिना चार चार सुगत तो भूलो भगवान ने जिंदिना चार चार सुगत तो भूलो भगवान ने पेलाे जु माताने की दू पे लागे जु माताने તમા મભલો સપુ ધ્યાન જીવ તુતો ભૂલો ભગવાન ને ચિંદકિના ચાર ચાર જુગ તુતો ભૂલો ભગવાન ને ચિંદકિના ચાર ચાર જુગ તુતો ભૂલો ભગવાન ને બીજાતે જગ માતા ને જુવા ને દીધી બીજાતે જગ માતા ને જુવા तू तारू तो जीवत तो भूलो भगवानने जिंदगी ना चार चार दुग जीवतो भूलो भगवान ने जिंदगी ना चार चार तो भूलो भगवान गे ती जाते जुग मातारू गाड पडू ती जाते जुग मातारे गाड ಾಯ ಕಡಿ ಜೀವ ತು ಭೂಲೋ ಭಗವಾನೆ ಜಿಂದ ಚಾರ ತುಗ ಜಿ ತು ಬೂಲೋ ಭಗವಾನ ಜಿಂದಗಿನ್ನ ಚಾರ ಚಾರೋಗ ತೋ ಬೂಲೋ ಭಗವಾನ ನೆ ತೋ ಜು ಮಾರು ಮಾರಾಣ ತೋತಾ ತೆ ಜಾರೂ ಮಾರ तो बोलो भगवान गे परी गो जमात जीवत तो भूलो भगवान ने जिंदगी ना चार चार तो भगवान जिंदगी ना चार चार भूलो पुरुषोत्तम पुरुषोत्तम i